जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेडगाव फाटी इथे भव्य दिव्य एक आदत एक बैल असे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या पेडगाव फाटी मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सीमेमध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीची आणबान शान, घरणिकीचा राजा व आदत किंग चिक्या सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा व गिरवीचा बाजीराव सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 7मध्ये पळताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर व कनेरखेडचा नंद्या सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 7मध्ये पळताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा साई आणि सर्जा सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.